नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, जय भीम. हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. बातमी आहे नवे मुंबई कामोठे येथून. Republican Party of India Athawale पक्षाच्या पनवेल तालुका युवक अध्यक्षपदी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील गडमठ गावचे सुपुत्र आशिष आत्माराम कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती युवक जिल्हा अध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या वतीने व पनवेल महानगरपालिकेचे प्रभारी मोहनीश गायकवाड व जिल्हा प्रवक्ता प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड आणि पनवेल विधानसभा अध्यक्ष विजय गायकवाड तसेच जिल्हा सरचिटणीस अशोक निकम, महानगरपालिका क्षेत्र उपाध्यक्ष प्रभू जाधव यांच्या प्रयत्नाने ही नियुक्ती झाली आहे. नामदार केंद्रीय समाजकल्याण मंत्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने विविध पदावर नियुक्त्या झाल्या आहेत. आशिष कदम यांनी 2007 साली कामोठे सेक्टर 16 वार्ड अध्यक्ष म्हणून यापूर्वी पक्षाची धुरा सांभाळलेली आहे. नंतर कामोठे युवक अध्यक्ष आणि त्यानंतर आता त्यांचे सामाजिक कार्य पाहून पक्षाच्या वरिष्ठांनी आशिष आत्माराम कदम यांची पनवेल तालुका युवक अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. या नियुक्तीबद्दल आशिष आत्माराम कदम यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीनेही आम्ही आशिष आत्माराम कदम यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करीत आहोत. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. जय भीम.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.